एक एक रुपया जमवून बियाणं पेरलं, रात्रंदिवस कष्ट करून शेतात सोनं उगवलं, लेकरांसारखं पिकाला मायेने जपलं, अतिवृष्टीनं स्वप्नांचं घर उद्ध्वस्त केलं. एक एक रुपया जमवून बियाणं पेरलं, रात्रंदिवस कष्ट करून शेतात सोनं उगवलं, लेकरांसारखं पिकाला मायेने जपलं, अतिवृष्टीनं स्वप्नाचं घर उद्ध्वस्त केलं. हे माणसा, मीपणाचा कळस डोक्यावर घेऊन कुठपर्यंत फिरशील? पाण्यात गेलं ते फक्त पीक नव्हतं, तर शेतकऱ्यांचं स्वप्न, लेकरांची दिवाळी, शाळेची फी, स्वतःचं कष्ट हे सर्व एका रात्रीत वाहून गेलं. हे माणसा, मीपणाचा कळस घेऊन कुठपर्यंत फिरशील? पाण्यात गेलं ते फक्त पीक नव्हतं, तर शेतकऱ्यांचं स्वप्न, लेकरांची दिवाळी, शाळेची फी, स्वतःचं कष्ट हे सर्व एका रात्रीत वाहून गेलं. आणि ह्या निसर्गापुढे कोणाचं म्हणजेच आपल्या मनुष्याचं काय हो चाललं? नमस्कार मंडळी, कसं काय पाऊस पाणी? आमच्या इकडं तर खूप भयंकर असा पाऊस आहे. आज आहे अठ्ठावीस तारीख आणि तसं पाहायला गेलं तर आपल्याला एक आठ दिवस होऊन गेले पावसाचा जोर चालूच आहे, मुसळधार पाऊस चालूच आहे आपल्याकडं. आणि आमच्या गावची नदी एवढी तुडुंब भरून वाहत चाललेली आहे, एवढी गच्च नदी झालेली आहे आणि पाहून भीती वाटते बरं का, कारण की अजून दोन दोन तारखेपर्यंत आपल्याला पाऊस सांगितलेला आहे आणि आपल्या इकडं पाथर्डी तालुक्यात तर जास्तच पावसाचं थैमान आहे. तर अजून जर दोन तीन दिवस सलग जर पाऊस लागून राहिला तर अख्ख्या गावात पाणी शिरण्याची पण भीती आहे. तर भीती तर खूप वाटते, कारण की असा पाऊस आणि अशी नदी म्हणजे नाही का एवढा पूर याच्या अगोदर कधीच नव्हता आला. आणि ह्या वर्षी सगळीकडेच पाऊस आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्येच पाऊस आहे, सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. आणि या पावसामुळं खूप हानी झालेली आहे, कारण की आपल्या आमच्या शेजारच्या आमच्या शेजारीच गाव आहे करंजी गाव, तर करंजीमध्ये पण एवढं भयंकर परिस्थिती एक आठ दिवसापूर्वी घडलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे.
आभाळ फाटले, बळीराजाचा संसार कोलमडून गेलाय. विठोबा, हे देवा, सावरण्याचं बळ दे. आज प्रत्येकजण फक्त देवाचं नामस्मरणच करतोय, कारण की खरंच अशी परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. आत्ताच करंजीमध्ये किती म्हशी, किती लोकांचं किती नुकसान झालेलं दिसतंय आणि एकदम आपल्या जवळ आपल्या आसपास घडणाऱ्या या घटना आहेत. तर हे सगळं पण खरंच खूप मनाला वाईट पण वाटतं.